राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अडीच वर्षांपूर्वी पडलेली फूट, काकांची साथ सोडत पुतण्या ajit pawar यांनी महायुतीशी केलेली हातमिळवणी, राष्ट्रवादी काँग्रेस या जुन्याच नावासह केलेली नवीन सुरुवात आणि भूषवलेलं अडीच वर्षांचं उपमुख्यमंत्रीपद, त्यानंतर लोकसभा निवडणुकांमध्ये बारामतीतच मिळालेला दणका आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मिळालेलं घवघवीत यश, या न त्या कारणाने मागील तीन वर्षांमध्ये ajit pawar हे नाव सदैव चर्चेत राहिलं. महाराष्ट्रातील घरोघरी ajit pawar हे नाव पोहोचलं आणि केवळ महाराष्ट्रातच नाही तर दिल्लीत सुद्धा अजित पवारांच्या नेतृत्वाची चर्चा करण्यास भाग पाडलं गेलं. आणि आता याच सगळ्याचा फायदा कुठेतरी ajit pawar यांची पत्नी sunetra pawar यांना सुद्धा होतोय का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar पक्षाच्या राज्यसभेतील खासदार sunetra pawar यांना दिल्लीतील प्रसिद्ध असलेल्या जनपथमधील अकरा क्रमांकाचा बंगला देण्यात आलाय. विशेष म्हणजे याच मार्गावर सोनिया गांधी आणि sharad pawar यांचीही निवासस्थान आहेत. खरं पाहायला गेलं तर sunetra pawar यांच्या खासदारकीची ही पहिलीच टर्म आणि असं असतानाही त्यांना दुसऱ्या क्रमांकाचा दर्जा असलेला टाईप सेव्हन प्रकारचा बंगला कसा काय देण्यात आला अशी चर्चा रंगतीये. खरं तर हा बंगला sharad pawar यांच्या सहा जनपथ या बंगल्याच्या अगदी समोर आहे. sharad pawar हे स्वतः टाईप आठ दर्जाच्या बंगल्यात राहतात. त्यांची मुलगी आणि खासदार सुप्रिया सुळे सुद्धा अशाच दर्जाच्या बंगल्यात राहतात. आणि असं असताना एकाएकी sunetra pawar यांना दुसऱ्या क्रमांकाचा टाईप सेव्हन प्रकारचा बंगला कसा काय देण्यात आला यावरून सध्या चर्चा आणि परिणामी टीका सुद्धा होतीये. नेमकं हे प्रकरण काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta लाईव्ह. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ajit pawar यांनी लगेचच भाजपाला पाठिंबा दिला आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाला समर्थन दिलं. एकीकडे फडणवीस एकविसावे मुख्यमंत्री झाले तर पुन्हा एकदा म्हणजेच सहाव्यांदा ajit pawar हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. लोकसभा निवडणुकीत आपल्याला आठवत असेल तर अजित पवारांना धक्का बसला होता. घरचं मैदान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बारामतीत त्यांनी sunetra pawar म्हणजे स्वतःच्या पत्नीला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. मात्र सुप्रिया सुळे यांचं आव्हान sunetra pawar ह्या पेलू शकल्या नाहीत आणि त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर लगेचच अठरा जूनला sunetra pawar यांना राज्यसभेची खासदारकी देण्यात आली. निवडणुकीच्या निकालानंतर ajit pawar यांनी sunetra pawar यांना निवडणुकीत उमेदवारी देऊन आपण चूक केली अशीही मान्यता दिली होती. दरम्यान हे सगळं प्रकरण घडत असतानाच आता राज्यसभेवर खासदार म्हणून गेलेल्या sunetra pawar यांना दिल्लीत एक फायदा झाल्याचं दिसून येतंय. दिल्लीत प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या ल्युटेन्स भागात sunetra pawar यांना अवघ्या पहिल्याच टर्ममध्ये टाईप सेव्हन प्रकारचं निवासस्थान मिळालंय. निश्चितच यामुळे अनेकांकडून आश्चर्य सुद्धा व्यक्त केलं जात आहे. आश्चर्याचं कारण म्हणजे नियमानुसार पहिल्या टर्ममधील खासदार कधीच दुसऱ्या सर्वात मोठ्या श्रेणीच्या निवासस्थानासाठी पात्रच ठरत नाहीत असं सांगितलं जातं.
पण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांनी एकीकडे एक्केचाळीस जागा जिंकून sharad pawar यांच्यावर कुरघोडी केली होती. त्यामुळे दिल्लीत दमदार मराठी नेता म्हणून ajit pawar पुढे येत असल्याचं सुद्धा राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. त्यामुळेच sharad pawar यांच्या निवासस्थानाच्या अगदी समोर sunetra pawar यांना बहुप्रतिष्ठित निवासस्थान मिळालंय अशी ही चर्चा रंगतीये. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार अकरा जनपथ हे निवासस्थान राज्यसभा श्रेणी अंतर्गत येतं. याचं वाटप हे सभागृहाच्या गृह समितीने केलेलं असतं. तर sharad pawar ज्या बंगल्यात राहतात ते सहा जनपथ हे निवासस्थान हे सामान्य श्रेणीच्या अंतर्गत येतं, ज्याचं व्यवस्थापन आणि वाटप हे व्यवस्थापन गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय यांच्याद्वारे केलं जातं. त्यामुळे एकाएकी पहिल्याच टर्ममध्ये sunetra pawar यांना इतका मोठा फायदा करून देणं हे कुठेतरी अनेकांच्या भुवया उंचावत आहे. यातीलच एक आहेत ते म्हणजे शिवसेनेचे राज्यसभेचे खासदार संजय राऊत. संजय राऊत यांनी आज sharad pawar यांची सहा जनपथ येथे भेट घेऊन वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा दिल्या, तसेच पत्रकारांशी संवाद साधला. ajit pawar हे सुद्धा आज sharad pawar यांच्या भेटीला गेले होते. खरं तर पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच काका आणि पुतण्या एकत्र आल्याचं दिसून आलं होतं. यावेळी संजय राऊत यांनी प्रश्न करताना सुनेत्रा पवारांची पहिलीच टर्म असताना त्यांना टाईप सात दर्जाचा बंगला कसा मिळाला असं विचारलं होतं. मी अनेक वर्षांपासून खासदार आहे, पण मी जेव्हा पहिल्यांदा खासदार झालो होतो तेव्हा आम्हाला साधं घर दिलं गेलं. sunetra pawar यांना अचानक पहिल्याच टर्ममध्ये सात दर्जाचा बंगला देऊन भाजपने ajit pawar यांचीच सोय केली आहे. त्यांना दिल्लीत येता जाता यावं यासाठी हे केलं गेलेलं आहे. भाजपा हे मुद्दाम करतंय, नेत्यांना कमी लेखण्यासाठी हे कारस्थान केलं जातंय. दिल्ली ही कपट कारस्थानांची राजधानी आहेच. दिल्लीत जितकी कारस्थानं रचली जातात तेवढी जगात कुठेही पाहायला मिळणार नाहीत आणि हेच आत्ताच्या या खेळीने सुद्धा सिद्ध होतंय असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. दरम्यान एकीकडे sunetra pawar यांना दिलेल्या बंगल्यावरून चर्चा रंगली असतानाच आणखीन एक महत्त्वाचा आणि चर्चेचा मुद्दा म्हणजे ajit pawar यांनी sharad pawar यांची घेतलेली भेट. पक्षफुटीनंतर जेव्हा पहिल्यांदाच sharad pawar आणि ajit pawar एकत्र आले तेव्हा नेमक्या काय चर्चा झाल्या याविषयी अजून तरी काही माहिती समोर आलेली नाही. मात्र त्याविषयीचे सुद्धा अपडेट्स आपल्याला पाहायचे असतील तर Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आणि loksatta डॉट कॉम या साईटला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.